धन्यवाद ताई. यानंतर आमचे नेते आठवले साहेब या भीम महोत्सवाला शुभेच्छा देतील.
माझ्या शुभेच्छापेक्षा या शुभेच्छा आपण पाहिलेल्या आहेत. एक तर भीम जयंतीचा उत्साह आपल्या मनामध्ये प्रचंड असतो. विनोद जाधव हे आमचे जिल्ह्याचे युवक अध्यक्ष आहेत. गेल्या 14-15 वर्षापासून सातत्यानं याच मैदानावर भीम महोत्सव साजरा होत असतो आणि 9 ते 14 या 5-6 दिवसाच्या कालखंडामध्ये अनेक शाहीर इथे येतात, अनेक कलावंत इथे येतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्साह या मुलुंडच्या परिसरामध्ये राहणाऱ्या आमच्या सगळ्या भगिनी, बांधव, तरुण या सर्वांना कल्चरल कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा आनंद जो आहे, आनंद लुटण्याची संधी ही विनोदच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मिळत असते. तसा विनोदचा वाढदिवस हा 9 तारखेला असतो आणि एप्रिलमध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे ते फार लोक सुखी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिलचा आहे आणि एप्रिल महिन्यामध्येच विनोद चा वाढदिवस आहे आणि तो इथं आपण सगळेजण आनंदामध्ये साजरा करत असतोच असतो. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्साह प्रचंड देशभरामध्ये, जगभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अमेरिकेमध्ये सुद्धा बाबासाहेबांची जयंती साजरी होत आहे, त्याला मी उपस्थित राहण्यासाठी जात आहे. लंडन असेल, जपान असेल, व्हिएतनाम असेल, बँकॉक असेल, अशा अनेक देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं देणं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी प्रचंड कष्ट घेतलेले आहेत. बाबासाहेब नसते तर हा उत्साह नसता, बाबासाहेब नसते तर हा स्टेज नसता, बाबासाहेब नसते तर हे शाहीर नसते, शाहीर नसते तर आम्ही नसतो. या शाहिरांची गाणी ऐकून ऐकूनच मी नेता झालेलो आहे. रात्रभर मी शाहिरांची गाणी ऐकलेली आहे, पण आता वेळ अशी आलेली आहे की माझं भाषणाला ऐकून मला जावं लागतंय. पूर्वी अनेक वेळेला ठीक आहे, माहीतच आहे बुद्धगयाचा काय करायचं. हा, म्हणजे सिलवनला बुद्धगयाची फार काळजी आहे. हा, तर ठीक आहे, बुद्धगयाचा विषय तर आपल्याला माहितीच आहे की महाबोधी महाविहार आपल्या हातामध्ये आलं पाहिजे, तर ताब्यात मिळालं पाहिजे. ते सगळे ट्रस्टी आहेत, ते सगळे ट्रस्टी बौद्ध ट्रस्टी असले पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. मुंबई, महाराष्ट्र, देशभर आंदोलन सुरू आहे. बोधगया या ठिकाणी भिक्खूंचं आंदोलन सुरू आहे. बद्दल मी 2-3 दिवस त्या ठिकाणी होतो, मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहे, राज्यपालांना भेटलेलो आहे आणि आपला प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं त्या ठिकाणचं जे बुद्ध विहार आहे, ते बुद्ध विहार 26 जानेवारी 1950ला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान लागू झालं. त्याच्या अगोदरचा कायदा आहे, 1949चा काय कायदा आहे, त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी, दुरुस्ती करावी आणि सगळे 8-4 ट्रस्टी आमचे असावे, बौद्धांचे असावे, अशी आपली मागणी आहे. आणि त्याला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. महाराष्ट्रभर झालेल्या आंदोलनामध्ये RPI ताकदीनं सामील झालेला आहे आणि अनेक ठिकाणी RPI वतीनं इतर राज्यामध्ये आंदोलनं झालेली आहेत. त्यामुळं या ठिकाणी वेळ बरीच झालेली आहे. आपल्या शायराचं म्हणणं आहे माझं गाणं ऐका, पण अगोदर माझं भाषण ऐका, नंतर तुझं गाणं ऐका. तर या ठिकाणी आपण सगळे आलेले आहात. मी विनोदला वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. भीम महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या मुलुंडकरांना माझ्या वतीने शुभकामना. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी युवक आघाडीच्या वतीने साहेबांचं या ठिकाणी सत्कार आणि स्वागत होत आहे. त्यानंतर आमचे सतराचे आणि शाह यांच्या वतीने पण स्वागत होणार.
दादा दादा पाठी एक मिनिट. अरे भाई भाई थांब जरा.
तू सेंटरले, तू सेंटरले, हे तू सेंटरले. बसून घ्या, बसून घ्या, खाली बसून घ्या, बसून घ्या फटाफट. वाईटले वाईटले.
आजी एक मिनिट चला जरा. शाह आणि सतराजी कृपया करून, शाह आणि सतराजी कृपया करून साहेबांचं. Hello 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 hello.